तोंड लावून कर कान, सकाळी सकाळी तोंड लावून कर कान.
आता तुम्हीच सांगा हो,
काय काय
याले झोडू का उभ्याने?
जाऊ दे व जाऊ दे जाऊ दे ना बाटव्याला.
एक एक नंबर लावा म्हणते. त्या शिवाजी महाराजांना तेव्हा राज्य जिंकला, तेव्हा किल्ला जिंकला, या शब्दामध्ये खरं बोल. आता तुम्हीच सांगा हो, याले झोडू का उभ्यान? आता तुम्हीच सांगा हो, याले झोडू का उभ्यान? सारा कबाळा केला हो केला या भाड्याच्या बैलानं, सारा कबाळा केला हो केला या भाड्याच्या बैलानं.
आता तुम्ही तर सांगा हो याला जोडू का उभ्यानं, आता तुम्ही तर सांगा हो याला जोडू का उभ्यानं, सारा कबाळ केला हो केला या भाड्याच्या बैलानं, सारा कबाळ केला हो केला या भाड्याच्या बैलानं.
आता तुम्हीच सांगा हो, याला झोडू का उभ्यान? सारा कबाळा केला हो केला या भाड्याच्या बैलानं. माझ्या गाण्याला आधार आहे, जसं तुम्ही देता आधार तसं माझ्याही गाण्याला आधार आहे. आणि म्हणून त्या कास्तकारानं जेव्हा दोन बैलाच्या जोड्या घेऊन आणल्या, त्या कास्तकारानं दोन बैल जेव्हा घेऊन आणले आणि तेव्हा तो शेजारी म्हणे, तेव्हा तो शेजारी म्हणे, शेजारचा कास्तकारी म्हणे, का म्हणे बैल घेऊन आणले ना नाही आणले म्हणे, का हे बैलाची जोडी घेऊन आणली ना नाही आणली म्हणे, एक बैल आहे म्हणे जाग्यावर ना एक बैल आहे म्हणे हा मर्या. आणि म्हणून तो त्या बैलाचा मालक म्हणे, आता तुम्हीच सांगा हो, अहो याले झोडू का उभ्याने? सारा कबाळा केला हो केला या भाड्याच्या बैलानं, सारा कबाळा केला हो केला या भाड्याच्या बैलानं.
आणि तुम्ही तर सांगा हो याला जोडू का उभ्यानं, आणि तुम्ही तर सांगा हो याला जोडू का उभ्यानं, सारा कबाळ केला हो केला या भाड्याच्या बैलानं, सारा कबाळ केला हो केला या भाड्याच्या बैलानं.
शाहिरा शाहिरा शाहिरा.
आता तुम्ही तर सांगा हो याला जोडू का उभ्यानं, आता तुम्ही तर सांगा हो याला जोडू का उभ्यानं, सारा कबाळ केला हो केला या भाड्याच्या बैलानं, सारा कबाळ केला हो केला या भाड्याच्या
कारी कारी आहे म्हणते खापर खुटी. कोटी गेला हा खापर खुट्या?
का व काय काय म्हणते?
आ नकटी म्हणते, खापर खुटी म्हणते, त्याचे बोलणे त्यालेच येते बापा. हा नंगी म्हणते, खापर खुटी म्हणते, कोटी गेला हा खापर खुट्या?
बाप रे,
आ याचा नाही फोर आला का थंडा? आ हो फिरिक फिरिक हागत जाते म्हणते. आ म्हणून यानं धोतर बदला म्हणून हा फुल पॅन्टवर आला. हा फिरिक फिरिक हागून भरला म्हणून हा धोतर सोडून हा पॅन्टवर आला.
अरे रे रे रे,
कोण फिरिक फिरिक हागून भरला, तू का मी? मग कपडे कोण बदलवते?
सत्यानाश झाला व.
आ कपडे कोण बदलवते मला एवढं सांग ना. अहो खोंड्या डकरते हे नकट्या नाकाना, भेणार नाही मी याच्या धाकानं.
खोट्या करते नक्या नकान देणार नाही मी याच्या धाकान.
अहो खोंड्या डकरते हे नकट्या नाकानं, भेणार नाही मी याच्या धाकानं.
खोट्या करते नक्या नकान देणार नाही मी याच्या धाकान.
सारी थू तू केली हो. मोल्ल्यातल्या बायाला वाटत होता, कारण त्या कास्तकाराच्या बिचाऱ्या त्याच्या घरी जात होत्या वनिले, त्या कास्तकाराच्या घरी जात होत्या शेजारच्या बाया वनिले, वनिले म्हणजे मधून घरी जात होत्या. आणि म्हणून आणि तो बायाले पाहिलं का बया बावराच बने. तो बैल होता मर्या, त्यानं त्याला बाया दिसला का तो बया बावराच बने. आणि म्हणून त्या सारी थू तू केली हो, सारी थू तू केली हो या गावातल्या बायानं, सारी थू तू केली हो या गावातल्या बायानं. का भाऊ म्हणे आणलाच नाही, नुसत्या बायाले पाहून बुजाडते म्हणे, हा का बैल का म्हणे मर्या. आणि म्हणून सारी थू तू केली हो अहो या गावातल्या बायानं, सारा कबाळा केला हो केला या भाड्याच्या बैलानं, सारा कबाळा केला हो केला या भाड्याच्या बैलानं.
तुम्ही सांगा हो याला जोडू का उद्यान, तुम्ही सांगा हो याला जोडू का उद्यान, त्याला कबाळ केला हो केला या भाड्याच्या बैलानं, त्याला कबाळ केला हो केला या भाड्याच्या बैलानं.
सारा पापडावानी वारून गेला, नुसता चायवर चाय ढोकसता ढोकसते आणि सारा पापडावानी वारला. एक एक नंबर लावा म्हणते, कोटी गेला हा खापर खुट्या.
अव जेवण नाही करत मा भातवा.
हा जेवण नाही करत तर कोण का करत जेवण का खाय घे काऊन नाही तर नोट कमवते ना मग खाय खाऊ नाही.
अव
हा का जुड्या बांधते लसणाच्या, जे खाय नाही तर कायच्या गोळ्या खाते वा?
गोळी खायची राहते व.
हा त्याच गोळ्या खात असन, एक पाव डटाव गरिबी हटाव, त्याच गोळ्या खात असन झालं. कोणत्या गोळ्या खाते वा?
अगदी
नाही त्या रंगाचा बोलून बोलते बयार बेली भूताची चोलणी म्हणते. ह्या शब्दानं तुला बोललो बरं बाई. आणि मोठ्या नाकानं सांगते माझी मोठी बहीण हस म्हणते. तुला चांगला एवढा बा नावावर तर बुऱ्याचा साजरा आणि फोडतो तुझ्या मस्तकावर.
कात कात
कात कात नाही याची त्याला सांगून ठेवतो बापा, तू मजाक नाही सांगतो.
हा एवढा थंडीनं बावऱ्यातून जाते ना का, म्हणून हा गणापासूनच नाही का काव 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 करत येते. आ हा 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 हो माहे बापाऊन भीमाचा उपकारी लई हाय रे, माहे बापाऊन भीमाचा उपकारी लई हाय रे. हो तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही आहे रे. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही आहे रे. माहे बापाऊन भीमाचा उपकार लई हाय रे, माहे बापाऊन भीमाचा उपकार लई हाय रे. हो तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही आहे रे. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही आहे रे. काल होतो सलाद्री हवानी, गावाबाहेर उभऱ्यावानी, काल होतो सलाद्री हवानी, गावाबाहेर उभऱ्यावानी, मान समाज नव्हती इज्जत, जगत होता कुत्र्यावानी, तुझी वाढली किंमत हो, तुझी वाढली किंमत कोणाच्या पायार, तुझी वाढली किंमत कोणाच्या पायार. हो तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही आहे रे. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही आहे रे.
आम्ही खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे. आम्ही खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे.
आज मोठा मोठा ले साहेब भीम झालं आमच्या मांडी. आज मोठा मोठा ले साहेब भीम झालं आमच्या मांडी. काल कुत्रा समान होता हो, काल कुत्रा समान होता, आज दिनर साई हाय र. काल कुत्रा समान होता, आज दिनर साई हाय र. हो, तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही आहे रे. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही आहे रे.
उपकार नाही आहे रे बाबा अरे उपकार नाही आहे रे. आम्ही खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे. आम्ही खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे.
ये दुनिया प्यार के किस्से, ये दुनिया प्यार के किस्से मुझे जब भी सुनाती है हो, वो लड़की याद आती है, लड़की याद आती है. ये दुनिया प्यार के किस्से, ये दुनिया प्यार के किस्से मुझे जब भी सुनाती है, वो लड़की याद आती है, लड़की याद आती है, लड़की याद आती है, लड़की याद आती है. सुन तारा सुन सुन तारा सुन मेरे तररा, सुन तारा सुन सुन तारा सुन मेरे तररा. रे सुन तारा सुन सुन तारा सुन मेरे तररा, सुन तारा सुन सुन तारा सुन मेरे तररा.
शास्त्री कोदामे कोदांबे कोदांबे शास्त्री कोदांबे
शास्त्री कोधांबे यांच्याकडून कोळापे, शास्त्री कोळापे यांच्याकडून वीस रुपयाचं बक्षीस मिळालं आहे.
कोडापे
मी आणि माझी पार्टी अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.
मावशी मावशी हो रे.
हा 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 हा. अहो काठेत लेकरू हातात झळना डोईवर सेनाची माट, काटेत लेकरू हातात झळना डोईवर सेनाची काट. अरे कपडा ना लत्ता ना खायला भत्ता, फजिती होती माय मोठी. माया भीमान हो माया बापान, माया भीमान माय सोन्यानं भरली ओटी, माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी.
काट्यात लेकरू हातात झाडणं, डोईवर सोन्याची टोपी, कपडाला लताना खायला भत्ता, फजिती होती माय मोठी. माया भीमान हो माया बापा, माया भीमान माय सोन्यानं भरली होती. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली होती. मोडक्या झोपडीले होती माय मोडकी टाटी, फाटक्या लुगड्याले होत्या माय सतरा गाठी.
माझ्या झोपडीला होती बाई पाडकी ताटी, माझ्या झोपड्याला होत्या सतरा दाटी.
शिवशाही भजन मंडळ हरदगाव यांच्याकडून या भजनी मंडळाचे गायक यांच्याकडून आमच्या मंडळाला पन्नास रुपयाची भेट आली आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे राजूजी सबरे यांच्याकडून सुद्धा मंडळाला पन्नास रुपयाची भेट आली आहे. मंडळाकडून सतीश प्रणाम, धन्यवाद. ऐकावं.
मोडक्या झोपडीले होती माय मोडकी टाटी, फाटक्या लुगड्याले होत्या माय सतरा गाठी.
झोपडीला होती बाई पाडकी ताटी, माझ्या लुगड्याला होत्या बाई सतरा दाटी.
सुना झालं साहेबांना, पोरं झाले साहेबनी, सांगत ज्ञानाच्या गोष्टी. सुना झालं साहेबांना, पोरं झाले साहेबनी, सांगत ज्ञानाच्या गोष्टी. माया भीमान हो माया बापान, माया भीमान माय सोन्यानं भरली होती. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली होती.
बांधवांनो, खरंच जो रात्रभराचा सहकार्य आपण सर्वांनी मिळून दिलात आणि त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो.
हा, तसेच आमचे दादा डान्सर लक्ष्मण भाऊ बांगडे यांच्याकडून सुद्धा, बांगडे म्हणलं, बागडे नाही, बांगडे यांच्याकडून सुद्धा पन्नास रुपयाचं प्राइज मिळालं. धन्यवाद, लाख लाख शुक्रिया.
तर सर्वांचं अभिनंदन करतो आणि पुनश्च नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन आम्ही आमच्या कार्यक्रमाला इथं विराम देतो. यानंतर शाहीर निशानरावजी आमचे मोठे बंधू यांचा राऊंड होणार आहे, तेव्हा शांत चित्तानं बसावं. इथूनच आम्हाला नंदापुरी इथं दिवसभराचा कार्यक्रम आहे, तेव्हा शेवटची रजा घेतो. हो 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 सूरत हो शिवाजी, सूरत शिवाजी मैदानी लढला आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना हा दिला. कारण त्या मातेचं स्वप्न होतं. साहेबांचं एक छोटस ध्रुवपद गातो आणि नंतर कार्यक्रमाला विराम देतो. ज्याने परवाना केली पहा मग पहा ज्याने परवाना केली आपल्या हो प्राणाची, ज्याने परवाना केली आपल्या हो प्राणाची, अन जय बोला हो शिवरायाच्या गुणाची, जय बोला हो शिवरायाच्या गुणाची.
ज्याने परवान केली आपल्या हो प्राणाची, ज्याने परवान केली आपल्या.
हो प्राणाची, अहो जय बोला राजा गुणाची, अहो जय बोला शिवरायाच्या गुणाची.
हो ज्याने परवाना केली आपल्या हो प्राणाची, ज्याने परवाना केली आपल्या हो प्राणाची, जय जय बोला हो शिवरायाच्या गुणाची, हो जय बोला हो शिवरायाच्या गुणाची.
ज्ञान परवान केली आपल्या हो प्राणाची, ज्ञान परवान केली आपल्या हो प्राणाची, अहो जय बोला जय शिवरायाच्या गुणाची, अहो जय बोला हो शिवरायाच्या गुणाची.
कारण आपण ज्याला थर्टी फर्स्ट म्हणतो, पण या मनुवाद्याने आपल्यावरती असं पडदा पाडला. अरे ज्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आपण म्हणतो त्या शिवाजी महाराजाचा राज्याभिषेक कसा झाला, या शिवाजी महाराजाचा राज्याभिषेक कसा झाला रे? इथले इथले एकही ब्राह्मण तयार झाले नाही, म्हणून काशीवरून गागा भट्टांना बोलवण्यात आलं शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्याकरता. आणि राज्याभिषेक कसा, राज्याभिषेक कसा? गागा भट्टांनी डाव्या पायाच्या अंगठ्यानी, डाव्या पायाच्या अंगठ्यानी त्या शिवाजी महाराजाच्या मस्तकावरती आमचे ज्येष्ठ बांधवांच्याकडून या विचारावरती शंभर रुपयाची भेट आली या मंडळाकडून. सतीश प्रणाम, धन्यवाद, जय भीम. तर या डाव्या पायाच्या अंगठ्यानी शिवाजी महाराजांना तिलक लावून राज्याभिषेक केलं. तू ऐसे जीने से मरना बहुत अच्छा, तू ऐसे जीने से मरना बहुत अच्छा, अरे इंसान वो है कि ईमान जिसका सच्चा. आणि म्हणून आतापर्यंत आम्ही या मनुवाद्यांच्या सापड्यामध्ये आमच्या अधिपतींची जार कीव ह्यांना नाही, आमच्या अधिपतीची कीव यांना नाही, तर आम्हा बहुजनांचे हाल काय होतील हो? आम्ही स्वतंत्र झालो, विचार करा, स्वतंत्र झालो का? जर हा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर ठेवला तर ते तेव्हाचे शिवाजी महाराज आपल्या नजरेसमोर येतील. मग आमचं कर्तव्य काय असायला पाहिजे, आम्ही काय केलं पाहिजे, याचाही विचार करण्याची गरज आहे का काय महाराज? अहो शिवनेरीवर जन्म झाला, जिजा मातेला आनंद झाला.
हरीवर जन्म झाला जिजा मातेला आनंद झाला,
शिवनेरीवर जन्म झाला,
शिवनेरीवर जन्म झाला, जिजामातेला आनंद झाला. शिवनेरीवर जन्म झाला, जिजामातेला आनंद झाला.
माता जिजाऊला जेव्हा डोहाळे लागले रे, मनात संकल्पना होती, मनात संकल्पना होती आजची एक तारीख. अरे त्या अठ्ठावीस हजारांचं मुकाबला, त्या अठ्ठावीस हजारांचा मुकाबला किती किती संख्येने केलं याचा जर विचार केलं तेव्हाच तो एक जानेवारी थर्टी फर्स्ट मनवण्यात अर्थ आहे. आणि म्हणून ते जेव्हा जिजा मातेला डोहाळे लागले, काय म्हणायचं आहे मला?
हे जिजामातेला आनंद झाला, शिवनेरीवर जन्म झाला, जिजामातेला आनंद झाला.
शिवनेरीवर जन्म झाला, जिजा मातेला आनंद झाला.
शिवनेरीवर जन्म झाला, जिजामातेला आनंद झाला.
कृपा होती बघा, कृपा होती बघा तुळजा भवानीची. आणि म्हणून त्या शिवाजी महाराजांचं राज्य आज कोणाच्या हातात आहे याचा विचार करण्याची गरज आहे. कृपा होती पहा माता तुळजा भवानीची, आणि जय बोला हो शिवरायाच्या गुणाची, तुम्ही जय बोला हो शिवरायाच्या.
त्याने परवान केली आपल्या हो प्राणाची, त्याने परवान केली आपल्या हो प्राणाची. अहो शिव बोला हो शिवरायाच्या गुणाची, अहो जय बोला जय शिवरायाच्या गुणाची.
हो हा
त्याने परवान केली आपल्या हो प्राणाची, त्याने परवान केली आपल्या हो प्राणाची. अहो जय बोला जय शिवरायाच्या गुणाची, अहो जय बोला जय शिवरायाच्या गुणाची.
बांधवांनो, ऊस गोड झाला म्हणून मुळा सकूट खाणं बरोबर नाही. कारण आम्ही इथं जसं कार्यक्रमाला आलो, ठेकेदारांची अपेक्षा आम्ही पूर्तता केली, तसंही हा दिवसाला कार्यक्रम आहे निशाणराव बरोबरच कदाचित त्यांची पार्टी अर्धा तास एक तास लेट येईल, आम्हाला आधी जाणं गरजेचं. म्हणून रात्र संपली, प्रभात झाली, हा सूर्य उगवला राजा, घ्यावो नमस्कार माझा, घ्यावो नमस्कार माझा.
हे राजा कंपनी सुरुवात झाली, सूर्य बोला राजा. अहो
नमस्कार माझा, घ्या नमस्कार माझा.
हो घ्या हो नमस्कार माझा, घ्या हो नमस्कार. पुनश्च सर्वांना जय भीम, जय भीम, जय भीम.